नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी. कसे आहात तुम्ही? हे बघा, आमचं काम चाललेलं आहे इथे आणि मी आहे बांधावरती उभी, म्हणजे उभी नाही आहे, मी पण काम करते. बघा, माझ्या हाताला पूर्ण धुकं धुकं आहे आणि खूप दिवसांनी आम्ही ब्लॉग बनवत आहे, आम्हाला वेळच भेटत नाही. आता ह्या वावरामध्ये आपल्याला झेंडू लागवड करायची आहे. हे बघा, हे आमचं माणूस काम करून म्हातारा झाला आहे. बघा, तुम्ही बघू शकता, केस बीस पिकलेले आहेत. हे बघा. आणि ही आमची छोटीशी फॅमिली, बाबा, आजी, आम्ही सहा जण आहेत. हे बघू शकता तुम्ही. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. असंच आम्ही बाकीचं पण खत टाकताना तुम्हाला दाखवूच पुढे.
आता आमचं हे खत झालेलं आहे टाकून. आता हे दुसरं खत टाकायचं आहे, 1840. पहिलं होतं, काय नाव आहे त्याचं काय माहीत.
रुको जरा, सबर करो, मैं आ रही हूँ.
ठीक आहे, ठीक आहे. ते कोणतं खत आहे?
हे जे खत आहे ते आहे सेंद्रिय खत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता.
स्ट्रॉंग मिल, सेंद्रिय खत.
स्ट्रॉंग मिल आहे, स्ट्रॉंग मिल. सेंद्रिय खत आहे, सेंद्रिय बघा.
ओके ओके तर आता ते घेतो टाकून. मग परत दुसरं खत आहे, ते टाकतो.
आता आम्ही हे आहे हे जे आहे रासायनिक खत आहे, बघू शकता तुम्ही.
हे 1840.
हे आहे रासायनिक खत, ते सेंद्रिय खत होतं. तर याच्यामध्ये आपल्याला करायचे आहे झेंडू लागवड. तुम्हाला आम्ही लागवड करताना पण दाखवू, तुम्ही नक्की बघा आमचे रील्स.
Okay, blog.
Okay, तर नंतर आम्ही तुम्हाला बाकीचं पण खत दाखवू टाकताना. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
हा.
हे बघा, हे तिसरं खत, त्याच्यामध्ये दोन आहेत. ते काय आहे? ध्रुवी गोल्ड आणि हे कोणतं आहे? सफेद त्याच्यातलं. हे बघा, हे राखासारखं.
काय? तिथं पॉलीसल्फेट.
हे आहे आणि हे बघा तुम्ही, असं राख आहे, नुसती राख.
13, 16, 18.
शेड मध्ये.
सावलीमध्ये हम खत कालव रहे हैं.
हा.
हे चला बादल्या.
आता बादल्या भरायच्या आणि टाकायचं आणि पुन्हा एकदा या तीन गोणी आहेत, त्या तीन गोणी पुन्हा एकदा एकत्र मिक्स करायच्या आणि पुन्हा एकदा वावरात टाकायच्या. इथे बादल्या भरायचं काम चाललेलं आहे. बघा मित्रांनो, झेंडूसाठी एवढं खत टाकलं जातं. तुम्हाला जर झेंडू लागवड करायची असेल तर आमचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि कोणत्या प्रकारची खतं टाकतात ते तुम्ही टाकू शकता आणि झेंडू लागवड करू शकता.
मापात बादल्या.
तर आम्ही लावतो पिवळा झेंडू.
कमी कमी भरायला लागेल मला.
इथे डिस्कशन चालू आहे, कसं भरायचं, किती भरायचं, किती बेडला किती बादली टाकायची, डिस्कशन चालू आहे.
भरो भरो.
भरो भरो म्हणजे काय?
म्हणजे बादल्या भरा आणि नेऊन टाका असं म्हणते मी. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा असंच व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फायनली खत टाकून झालेला आहे.
यस.
आणि आता आम्ही चाललोय घरी, आम्हाला करायचे आता आंघोळ.
हे बघा आमचा अवतार.
आणि आम्ही ते गेले आहेत आल्याचे कॉक फिरवायला आणि मी चालले आहे घरी. खूप घाम पण आलेला आहे बघा आणि तोंड झालं आहे सफेद सफेद माकडासारखं. मित्रांनो, हे बघा, इथे झाड आहे एक फुलाचं. तुमच्याकडे या फुलाच्या झाडांना काय बोलतात तर कमेंट करून नक्की सांगा. तर हे फुलं आमच्याकडे लग्नामध्ये आदिवाशांच्या पद्धतीने जे लग्न केलं जातं आदिवाशांमध्ये, तर त्यामध्ये याच्या ना मंडोळ्या बनवल्या जातात. ते इथे बांधतात असं नवरीला किंवा नवरदेवाला दोघांनाही. त्याच्याशिवाय लग्नाला मानच नाही आहे. तर मी चालले आहे आता घरी. आणि हे बघा, इथे रोटरायचं काम चाललेलं आहे ट्रॅक्टरने आणि मी चालले आहे इथे. हे बघा, इकडे काय चाललेलं आहे, बघा, रोटरायचं काम चाललेलं आहे. ते बघा, बाय बाय करून राहिले मामा आमचे, ट्रॅक्टर मामा. आणि मी चालले आता घरी. आता लागलेलं आहे खूप सारं ऊन आणि आता असं वाटतंय खूप सारं असं थंड थंड काहीतरी प्यावा. आता घरी जाऊन मस्तपैकी पाणी पिते थंड मस्त. तर मित्रांनो, आता आपला ब्लॉग इथे संपूया. तर आमचे ब्लॉग, आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर कमेंट करून नक्की सांगा. Tata, bye bye.